कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण मज्जा पिंकची मी चित्राली आज कुठे आले आहे तर कानिटकरांच्या घरी. कानिटकर sukh kalale, येस आता कळलं ना. सो sukh kalale ही मालिका लवकरच आपल्या भेटीला येणार आहे कलर्स मराठीवर आणि त्यातून स्पृहा सुद्धा नवीन भूमिकेतून आपल्या भेटीला येणार आहे. सो आज आपण स्पृहाला भेटणार आहोत, पण गुढीपाडव्यानिमित्त तिच्यासोबत तयार सुद्धा होणार आहोत, गुढीपाडव्याचा लुक करणार आहोत, स्पृहा तू मिथिला तिचं ट्रान्सफॉर्मेशन बघणार आहोत आणि बऱ्याच गप्पा होणार आहेत. चला तर जसं मी म्हणाले तसं की आपण आलो आहे सेटवर सुख कळलेच्या आणि इथे का गडबड सुरू आहे, काय गडबड सुरू आहे, कारण की त्यांचं शूट सुरू आहे आणि आपण स्पृहा बरोबर रेडी होणार आहोत. सो बघूया तिचे काय स्टेटस आहे.
Come in.
Hello,
अरे hello hello hello, hi.
hi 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 hi. So Spruha अजून रेडी तर झालेली नाहीये. सो
नाही, मी रेडीच आहे. मी याच कपड्यांमध्ये आमच्या सेटवर असते, पण स्पेशल लुकसाठी तयार व्हायचं ते तुझ्या सोबत व्हायचं होतं म्हणून.
ओके, सो तोच प्लॅन आहे जसं आपण म्हणतोय तसं की आता स्पृहा आहे आणि स्पृहाची होणार आहे मिथिला, राईट?
हा, येस,
आणि ते पण गुढीपाडव्यासाठी काहीतरी स्पेशल लुक वगैरे प्लॅन्ड आहे. सो मज्जा पिंकच्या सगळ्या मैत्रिणींसाठी टिप्स, ट्रिक्स, मेकअपचं सगळं काही, स्पृहाचा दिवस कसा असतो, मिथिला ती कशी बनते आणि सेटवरती काय काय सुरू असतं हे सगळं करणार आहोत. आता तिला वेळ देणार आहोत गुढीपाडवा लुकमध्ये यायला आणि मग तिच्या बरोबर हळूहळू रेडी होऊयात. रेडी?
Majja pink.
Yes, Majja pink. So yes, तिला थोडा वेळ देऊया आणि मग बॅक टू तिचं ट्रान्झिशन कसं होतंय बघूया. चला
चला रेडी.
फायनली स्पृहा रेडी झाली आहे.
झाले खरी.
Getting ready with me, Spruha to मिथिलाचं transformation आपण, आणि ते पण गुढीपाडवा लुक. सो तुला काय आवडलं या लुक मधलं?
मला ना मुळात साडी खूप आवडते नेसायला.
आणि तू खूप छानही दिसतेस साडीमध्ये.
हे thank you. मुळातच साडी नेसली की असं छान वाटतं, काहीतरी सण समारंभ आहे असंच वाटतं. आणि गुढीपाडवा आपला हा मराठी नववर्षाचा पहिला आपण सण मानतो, तिथून आपल्या नववर्षाची सुरुवात होते असं आपण म्हणतो.
हो,
तर या निमित्ताने इतकं छान नटाथटायला मिळतंय. सुंदर साडी आहे आमची, इशिता आहे कॉस्ट्युम स्टायलिस्ट, तिने डिझाईन केलंय हा ब्लाऊज आणि साडी. आणि हे सगळं दागदागिने कॉम्बिनेशन वगैरे हे सगळं पण तिचंच आहे. आणि माझं एक पेटंटचे मंगळसूत्र आहे मिथिलाचं, सो तेही आहे.
मंगळसूत्र आहे आणि त्याच्याबद्दल आपण खूप बोललो होतो. सो ते मंगळसूत्र तर मला आता त्याच्याबद्दल आता विषय निघालाच आहे. कसं ठरलं ते, म्हणजे काय ठरलं आधी, कशी जुळून आलं ते, कारण की ते इतकं उठून दिसतंय.
नाही, याच्यामध्ये बऱ्याच लोकांचा हात आहे. म्हणजे हा लुक ठरवण्यामध्ये अनेक लोकांचा वाटा आहे. मुळात जेव्हा एखादी व्यक्तिरेखा ठरते तेव्हा ती तशी का आहे याचं एक रिझनिंग असतं, जे मला वाटतं की आमच्या जी कलर्सची अख्खी टीम आहे त्यांनी मिळून हा घेतलेला एक डिसिजन होता की कुठलीही जी बाई असते ती घरात आनंद घेऊन येते, ती लक्ष्मीच्या पावलांनी त्या घरात येते.
आहा, क्या बात है.
तर आणि दुसरं म्हणजे नवरा बायको जेव्हा एकत्र संसाराची सुरुवात करतात त्यांची ती पावलं आहेत ना, ती सप्तपदीचं जे पाऊल आहे त्याचं ते एक हे आहे, म्हणजे दोघांनी मिळून सावरायचं आहे हे सगळं आपल्याला, असं त्याच्या मागचा एक अर्थ आहे असं मला वाटतंय.
ओ, त्याच्यात आहा हा, क्या बात है. येस,
जेवढं मला मालिकेची गोष्ट कळली किंवा जेवढी मला मिथिला कळली त्याच्यावरून मी हे सांगते की त्याचं हे प्रतीक आहे.
क्या बात है. येस, सो सुख कळेच्या सेटवर होतो आणि स्पृहाचं ट्रान्सफॉर्मेशन बघितलं. सो हेअर अजिबात वापरलेला नाही एक्स्ट्रा काही, तुझ्याच केसांचं केलेलं आहे. मेकअप करताना तुझा कल काही काही गोष्टींकडे थोडा जास्त होता, म्हणजे काजळ तू स्वतः लावते हे, सो हे
काजळ मी स्वतः लावते त्याचं एकमेव कारण हे आहे की मला भीती वाटते, मला डोळ्याच्या जवळ काहीही ऑब्जेक्ट येण्याची अतिशय लहानपणापासून भीती आहे. त्यामुळे आमचा जो केडी आहे त्याला मी सांगते की एक काजळ आलं की मी माझं माझं करते, बाकी सगळं तू कर.
आणि काय प्रेफर्ड असतो लुक मध्ये, कारण की तुझा मेकअप फार सटल असतो, फार छान असतो आणि तो तुला सूट होतो. सो तुझा कल कशाकडे असतो जास्त?
व्यक्तिरेखेसाठी विचारतेस का नॉर्मल आयुष्य?
जनरल आणि या व्यक्तिरेखेने तर खूपच नॉर्मल, म्हणजे खूप साधी आणि खूप घरंदा, म्हणजे खूप गृहिणी, फार रिलेटेबल वाटते ती.
हा, म्हणजे
अजून तरी फार कळलेली नाहीये आम्हाला, अजून ती प्रोमोज मधून जेवढी डोकावतेय तेवढी ती आपल्या घरात तर आली आहे, एवढं तर नक्की आहे.
बरोबर. सो सगळ्या घरातल्या मुली जशा असतात, बायका जशा असतात तशीच ती आहे. तिला असं वाटतं की स्वतःकडे लक्ष द्यायची तितकी काय गरज आहे, पण त्याचबरोबर ती अशी बेंगरूळ राहते का तर तसंही नाही. ती छान राहते, छान दिसते, छान असते. स्वतःकडे लक्ष देणं, स्वतःचं ग्रूमिंग करणं ही एक वेगळी गोष्ट आहे, पण ते भडक बटबटीत असायची गरज नसते. म्हणजे तो पुन्हा एकदा तो वैयक्तिक चॉईसचा मुद्दा असतो आणि मला वाटतं ते सगळ्या घरातल्या गृहिणी फार छान समजून असतात की आपल्याला कसं असायचंय, जेणेकरून आपण आपल्या मूडला आणि आपल्याबरोबर आपल्या अख्ख्या घराच्या मूडला सावरून ठेवू, हे त्यांना बरोबर कळतं.
एक्झॅक्टली.
त्यामुळे आणि माझंही वैयक्तिक तसंच आहे. मला फार भडक बटबटीत मोठ्या मोठ्या डिझाईन्सचं खूप चमकी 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 असलेलं असं काही अंगावरही घालायला आवडत नाही आणि म्हणजे कपड्यातही आवडत नाही आणि दागदागिन्यांमध्येही आवडत नाही.
<laughs>
त्याच्यामुळे मी छोटे छोटे डिझाईन्स, छोट्या छोट्या.
नथही छान छोटीशी आहे आणि नाक टोचलेलं असल्यामुळे ती प्रॉपर बसली आहे. सो त्यामुळे नथीकडे कसा गेला, because ही एकदम पारंपरिक नथ आहे आणि एकदम जी आपली क्विंट एसेन्शियल जी टिपिकल असते ती असते. तर हे ज्वेलरी निवडताना तुझं काही असतं का त्याच्यातलं की मी हे निवडते किंवा हे करून पाहूयात?
हा, म्हणजे करून बघूया हे ऑप्शन्स विचारतोच आम्ही नेहमीच की काय हे घालून पाहिलं, ते घालून पाहिलं, काय चांगलं दिसेल. आता ही व्यक्तिरेखा म्हणून आपण जेव्हा जगतो आहोत तेव्हा ती कशी असेल असं एक आपल्या आपल्या समोरचं जे चित्र असतं ते पूर्ण करायचा प्रयत्न असतो.
राईट.
आणि नथीच्या बाबतीत मी जरा बायस्ड आहे. मला जी आपली, तू एक्झॅक्टली शब्द वापरलास, क्विंट एसेन्शियल, म्हणजे याशिवाय मराठी पेहराव पूर्ण होत नाही.
राईट.
मराठी घरांमधला पारंपरिक मराठी पोशाख हा नथीने डिफाईन केला जातो. त्या नथीला स्वतःचं एक व्यक्तिमत्व आहे आणि मिथिलाला एक स्वतःचं व्यक्तिमत्व आहे. बरं, माझ्या ज्या सगळ्या व्यक्तिरेखा माझ्या जवळच्या आहेत मनाच्या, मग रमाबाई असतील किंवा भामा असेल आणि त्याच्यानंतर आता मिथिला आहे, तर जवळपास हे इंट्रोडक्टरी मिथिलाचं फोटोशूट आज आपण करतो गुढीपाडव्याच्या निमित्ताने. तर मला असं वाटलं की म्हणून एक थोडीशी तिने स्टायलाइज्ड नथ मला दिली होती.
नथ
मीच तिला म्हटलं की अशी नको, मला एक छोटी आपली नेहमीची नथ जी असते ती तू दे, त्याच्याशी माझी वैयक्तिक जवळीक आहे.
अशी पाहिजे, ही पाहिजे. क्या बात आहे. सो मिथिला आणि स्पृहा यामधला जो काय जी काय आता तारेवरची कसरत आहे सुरू आहे. जाता जाता पुन्हा बोलणार आहोत, पुन्हा तिला भेटणार आहोत. आता कुठेतरी मिथिलाची सुरुवात झाली आहे, पण स्पृहा घरी कसं असतं गुढीपाडव्याला आणि काय हमखास बनतच बनतं?
काहीतरी गोड निश्चित बनतं. पण तुला खरं सांगू का, आता बऱ्याच वर्षांपासनं मी घरात फार सणासुदीला आहे असं होत नाही, कारण नाटकांचे प्रयोग, कार्यक्रम, काहीतरी दौरा, शूटिंग या निमित्ताने आता बऱ्यापैकी बाहेर राहणं होतं. पण शेवटी सणाचा दिवस तो सणाचा दिवस असतो. तुम्ही इथल्या कुटुंबाबरोबर साजरा करा काय किंवा घरच्या आपल्या कुटुंबाबरोबर साजरा करा काय, मधूनच कधीतरी असं वाटतं की अरे आजच्या दिवशी तरी आपण घरी पाहिजे.
येस.
पण 9 तारखेला मला वाटतं पाडव्याचा दिवस आहे ना, 9 एप्रिल पाडवा आहे आणि 9 एप्रिलला आमच्या संकर्षण व्हाया स्पृहा कार्यक्रमाचे पुण्यामध्ये 2 प्रयोग आहेत.
हो, 9 एप्रिल.
एका मागोमाग पूर्ण बिझी पाडवा आहे, पण अतिशय कलाकाराच्या दृष्टीने अत्यंत आनंदाचा पाडवा आहे, कारण आपल्याला सणाच्या दिवशी प्रेक्षकांना भेटता येणं ह्याच्यासारखा आनंद नाही.
म्हणजे बिझी बिझी पाडवा असणार आहे. अंदाचा पाडवा. येस, नक्कीच. So yes, all the very best. छान दिसतेस. जाता जाता आता मज्जा पिंकसाठी मिथिला म्हणून उखाणा घेऊ शकतेस.
तर आता मिथिला म्हणून उखाणा घ्यायचा असेल तर मला माधवचंच नाव घ्यावं लागेल उखाण्यामध्ये, त्याच्यामुळे
हो, आणि आज मिथिलाला भेटतोय तर मिथिला म्हणूनच उखाणा होऊन जाऊ दे.
चित्रालीच्या मदतीने हा उखाणा मी घेते आहे की पाडव्याच्या दिवशी बनतो शिरा हमखास.
गोड हमखास.
माधव शिरा माझ्या इथे तू मिथिला म्हणून हवाय ना तुला, मग आमच्याकडे पाडव्याला शिरा बनतो, कामेरकरांच्याकडे शिरा बनतो, आपल्याला काय?
हा हा, तुला शिरा, हिला शिरा, हो शिरा हवाय आम्हाला, शिरा खायला. हा, बेस्ट बेस्ट शिरा. हो,
तर पाडव्याच्या दिवशी बनतो शिरा हमखास आणि माधवचं नाव घेते गुढीपाडव्याच्या दिवशी खास.
क्या बात आहे. Thank you so much. आणि असेच छान छान दिसत राहा आणि पुन्हा पुन्हा भेटणारच आहोत या नवीन प्रवासासाठी.
या तुम्ही आमच्या घरी पुन्हा.
हो हो, या नवीन प्रवासासाठी आणि तुझ्या सगळ्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you, thank you.
Thank you.
जाता जाता मज्जा पिंकला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. पिंक साडी नेसली आहे त्यामुळे पिंक साडी नेसून तुम्हाला सांगते की मज्जा पिंकला सगळ्यांनी सबस्क्राईब करा.
<laughs> येस.